पुढे सावित्रीबाईचे पती ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली, पण शाळेत मुलींना कुणीच पाठवेना. त्या काळी मुलींना शिक्षण घेणे म्हणजे पाप मानले जात होते. ते धर्माच्या विरुद्ध असल्याचा लोक समज होता. शिवाय मुलींच्या शाळेत कोणी शिकायला तयार होईना. कोणी तयार झाल्यास समाजातील कारस्थानी लोक त्यांना त्रास देत असत. म्हणून ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिले. पुढे त्या शिक्षिका झाल्या. मुलींच्या शाळेत महिला शिक्षिका हा पहिला अभिनव प्रयोग सुरू झाला. सावित्रीबाईंनी पुढे इंग्रजीचे ज्ञानही संपादन केले. त्या हिंदुस्थानच्या पहिल्या शिक्षिका बनल्या. त्यांनी स्त्रियांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी समाजसेवेचे व्रत धारण केले. सावित्रीबाईंचे नव्हे सावित्रीबाईच नव्हे तर फुले दाम्पत्य हे काम अनेकांच्या मनात खुपत होते. अनेकांची डोकी भडकली. त्यांनी सावित्रीबाईंना असह्य त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांच्या अंगावर दगड, गोटे, शेण आणि चिखलफेक केली. धर्मबुडवीसारखी उपमा दिली. तरीही सावित्रीबाईंनी हार मानली नाही. एके दिवशी त्या रस्त्यावरून थांबून दगड फेकणाऱ्या लोकांना उद्देशून म्हणाल्या, मी माझ्या लहान सहान गोरगरीब माता भगिनींना शिकवण्याचे महान पवित्र कार्य करीत आहे. ते रोखण्यासाठी आपण माझ्यावर शेण चिखल फेकत आहात, पण ते माझ्यासाठी हार फुले असल्याचे मी मानते. ईश्वर तुम्हाला सुबुद्धी देवो, आयुष्यभर सुखी ठेवो. मी माझे कर्तव्य करते, तुम्ही तुमचे काम करा. सावित्रीबाईंचे हे शब्द ऐकून काही लोकांना समज आली. पुढे ज्योतिबांनी वेताळ पेठेत मागासवर्गीयांसाठी शाळा काढली. सावित्रीबाई या शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून काम बघू लागल्या. या शाळेत सगुणाबाई आणि फातिमा बीबी शेख यांनी अनमोल योगदान दिले. सावित्रीबाईंनी सर्व धर्म समभाव हे व्रत स्वीकारले होते. त्यांचे हे काम पवित्र आणि उदात्त होते. या कार्यामुळे त्यांच्या जीवावर बेतले होते. शिवाय स्वतःचे घरपण मुकले तरी पण त्यांनी धैर्य खचू दिले नाही. त्यांना वाळीत टाकण्याच्या धमक्या मिळाल्या, पण हे फुले दाम्पत्य डगमगले नाही. शिवाय आपल्या कार्यात तसूभरही खंड पडू दिला नाही. बहुजन हिताय कार्यासाठी त्यांनी जीवन वाहून घेतले. त्यांनी अनेक वाईट चालीरीतींना शह दिला. बालविवाह, केशवपण यांसारख्या अत्यंत घातक रूढींना या दाम्पत्यांनी आळा घातला. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. स्त्रियांना पुनर्विवाहासाठीची परवानगी मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. या दाम्पत्याला संतती नसल्याने ज्योतिबांना दुसरा विवाह करण्यासाठी अनेकांना आग्रह केला. स्वतः सावित्रीबाईंनी परवानगी दिली, तरी पण त्यांनी सडेतोड नकार दिला. काशीबाई नावाची एक स्त्री जीव द्यायला जात होती. तिची अचानक ज्योतिबा फुलेंची भेट झाली. त्यांनी झाला प्रकार समजावून घेतला. त्यांनी त्या स्त्रीला बालहत्या प्रतिबंधक गृहात प्रवेश दिला. सावित्रीबाईंनी तिचे बालपण बाळंतपण केले.
तेव्हा काशीबाई म्हणाली, तुम्ही माझ्या फार मोठे उपकार केले आहेत. माझ्यासारख्या पापी महिलेवर केलेले उपकार मी कधीच विसरू शकत नाहीत. धन्य आहात आपण दोघे. आपले हे उपकार मी कोणत्या जन्मात फेडू? त्यावर सावित्रीबाई समजावणीच्या सुरात म्हणाल्या, अगं तुझे नाव काशी आहे, त्यामुळे तुझ्या नावातच पावित्र्य आहे. तुला पापी कोण म्हणेल? पुढे काशीबाईच्या मुलाचे नाव यशवंत ठेवण्यात आले. त्या मुलाला फुले फुले दाम्पत्याने दत्तक घेऊन त्यांचे पालनपोषण केले. त्याला उच्च शिक्षण देऊन डॉक्टर केले. हडपसरच्या ज्ञानबा सासणे यांच्या कुटुंबातील संध्या नावाच्या मुलीशी लग्न करून दिले. काही लोकांनी या आंतरजातीय विवाहाला टोकाचा विरोध केला, पण ज्योतिबा सावित्रीबाईंनी याला भीक घातली नाही. असे प्रगत व उदारमतवादी कुटुंब ते होते. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी समाज सुधारण्याचे कार्य अगदी नेटाने केले. सावित्रीबाई या सत्यशोधक समाजाचे मुख्य कार्यकर्ते होत्या. एकदा ज्योतिबा फुले घराकडे परतत होते, तेव्हा रस्त्यावर एका भिकारी झोली फाटल्यामुळे धान्य वेचून घेत होता. ज्योतिबा फुले त्यांच्याजवळ जाऊन त्याची विचारपूस करीत होते. तेव्हा तो भिकारी म्हणाला, बाबाजी, या घरातल्या मायमाऊलीने भरपूर धान्य घातले, त्यात माझी विरलेली झोली फाटली, ते धान्य भरत आहे. धन्य ती माऊली जिने मला मनभर धान्य दिले, मी समाधान पावलो. त्यांचे बोलणे ऐकून ज्योतिबांनी आपल्या खांद्यावरचे उपरणे त्याला दिले. त्यावर तो भिकारी सद्गदित होऊन डोळे पुसत बोलला, खरंच तुम्ही आमच्यासारख्या गरिबांसाठी देव माणूस आहात. ती धान्य देणारे माऊली म्हणजे सावित्रीबाई होत्या. असे होते आभाळा एवढे मन असणारे फुले दाम्पत्य. हे जोडपे रात्रंदिवस लोकांच्या भल्यासाठी झटत होते. पण ज्योतिबांना एके दिवशी अचानक अर्धांगवायूचा झटका आला. त्यात त्यांचे शरीर पंगू झाले. यशवंत आणि सावित्रीबाईंनी हाताच्या फोडासारखे त्यांना खूप जपले. रात्रंदिवस त्यांची शुश्रूषा केली, पण त्यांना यश आले नाही. अखेरच्या क्षणी ज्योतिबाईंनी ज्योतिबांनी सावित्रीबाईंना सांगितले होते, माझ्यासाठी दुःख करत बसू नकोस सावित्री, प्रत्येक सजीव हा एक दिवस जाणारच असतो. म्हणूनच तू तुकोबांनी म्हणूनच तर तुकोबांनी म्हटले आहे, जे जे दिशे ते ते नाशे. म्हणून दुःख करण्यापेक्षा माझं अपूर्ण राहिलेलं कार्य तू पूर्ण कर, त्यात सर्वांचे हित आहे. पतीचा शब्द प्रमाण मानून सावित्रीबाईंनी आयुष्यभर कार्यरत राहिल्या. त्यांनी समाजसेवेबरोबरच साहित्य सेवाही केली आहे. काव्य फुले हा सावित्रीबाईंचा पहिला काव्यसंग्रह होता. त्यात शिक्षण, जातीभेद, निसर्ग, बालकांना उपदेश अशा अनेक विषयांवर कविता आहेत. बावन्न कशी सुबोध रत्नाकर त्यांचा दुसरा कविता संग्रह आहे. त्यांनी प्लेगच्या काळातही लोकांना अहोरात्र मदत केली. लोकसेवा करताना त्यांची प्रकृती खालावली. त्यात त्यांचे वयही पासष्टीच्या वर झाले होते. तरी पण अशा अवस्थेत एका प्लेग झालेल्या मुलाला खांद्यावर घेऊन यशवंताच्या दवाखान्यात पोहोचवले. यातच त्यांना प्लेगने घेरले.
त्या तापाने फणफणल्या. त्यांनी अनेक सामाजिक, आर्थिक, धार्मिक संकटावर मात केली, पण प्लेग पुढे त्यांना नमते घ्यावे लागले. अशा होत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यांना मानाचा मुजरा.